देव, दानव आणि मानव. भाग क्रमांक 4. नाग-पक्ष्यांची निर्मिती. तो काळच विलक्षण होता. सृष्टी अद्याप बाल्यावस्थेत होती. तिनं अद्याप आताचा आकार धारण केला नव्हता. सूर्याचं तेज जसं विलक्षण होतं तसंच रात्रीही गूढरम्य होत्या. पण ते पाहायला अद्याप मनुष्य तिथे अवतरला नव्हता. मातेची हत्या इंद्रानं केली यामुळे शोकसंतप्त झालेले दैत्य हिमालयात आपापल्या शक्ती वाढवण्यासाठी शिव आराधना करण्यात मग्न झालेले होते. त्यांची उंची आणि आकार झपाट्यानं वाढत होते. आपल्या तपानच स्त्रियांची निर्मिती करून दैत्यांची संख्या या भूतलावर वाढवण्याची त्यांची योजना होती. तर आदितीचे 12ही पुत्र भूतलावर विखरून आपापल्या नियतीनं लिहिलेल्या कार्यात बुडून गेले होते. कश्यपाच्या आश्रमातून अनेक स्त्रियांनी तोवर चतुष्पाद, अर्धचतुष्पाद आणि सूक्ष्म जीवसृष्टीच्याही गर्भास धारण करण्यास सुरुवात केली होती. जणू कश्यपाचा आश्रम म्हणजे समस्त जीवसृष्टीचं गर्भाशय बनून गेला होता. कद्रू आणि विनता गरोदर होत्या. महिने पूर्ण होऊ लागले तसं या भगिनीत मत्सर वाढू लागला. आपलेच पुत्र श्रेष्ठ व्हावेत या आंतरिक इच्छेनं त्यांच्या मनाचा पगडा घेतला. विनता कद्रूपेक्षा वयानं लहान होती, पण ती कद्रूचा आता द्वेष करू लागली होती. आपले पुत्र हे कद्रूच्या संततीचा नाश करू शकतील एवढे बलशाली व्हावेत यासाठी ती आराधनेत मग्न होती. तर कद्रू आपल्याला सहस्त्र पुत्र व्हावेत आणि त्यांनी विनताच्या पुत्रांना शह द्यावा या भावनेत होती. जणू
Sample complete. Ready to continue?